त्या फुल इथं येऊन उभा राहा.
पा पाण्यात मध्ये या म्हणा जरा आता.
उद्या मी निवेदन आणतो, तहसीलला निवेदन देऊ, आपण पूल मंजूर करूया. आपण जिथं आता इथं थांबलेले हे गाव सोनिजवळा, सोनिजवळा शिंदेवाडी सुवाडगाव ही रस्ता. आणि आपण पाहत आहोत माग की तिथं पुलाची गरज आहे. ही जी नदी आहे, नदीचा एवढा मोठा प्रवाह येऊन तिथं रहदारीचं जे आहे ती बंद झालेली आहे गावातली. एक मागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी शेतकरी दरवर्षी स्वतः वर्गणी पट्टी करतात आणि नळ्या आणणे आणि त्यांना ग्रामपंचायत ह्या वेळेस आता दहा दिवसापूर्वी त्यांनी एक नळ्या विकत आणल्या आणि इथं टाकल्या ग्रामपंचायतनं सहकार्य म्हणून. त्यांना बाकीचं सब मटेरियल जे आहे ते पूर्ण दिलं, मुरुम असेल ती व्यवस्थित करून दिलं त्यांना. पण रातोरात एवढा पाऊस झाला की ते पावसात ती नळ्या आणि ते सगळं मटेरियल वाहून गेलं. बरं, ह्याच्यावर ही मलमपट्टी आहे शेतकऱ्याची दरवर्षी, कारण की यांची आवाज ना इथलं स्थानिकचे कोणी लोकप्रतिनिधी असतील, त्या गटाचे जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, येणं, मतं मागणं, गुलाल घेणं आणि विसरून जाणं, दरवेळेसची हीच कथा आहे. ह्यांच्या भाग्यात हा रस्ता नाही असं इतकं कदरून गेले शेतकरी. आज बघा शाळेचा दिवस आहे आणि निमगाव ह्या रस्त्यानं आज चलतंय. दळणवळणाचा एवढा महत्वाचा रस्ता आहे, ह्याला दहा खेडे जोडलेले आहेत ह्या रस्त्याला. पण आमची मागणी या व्हिडिओद्वारे एवढीच आहे की जी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी याची दखल घ्यावी आणि ही तात्काळ पूल पूल मंजूर करावा. आम्ही शेतकऱ्याचं हितासाठी आणि ह्या गोरगरीब लोक जे आपले त्यांचं उपजीविका शेतीवर आहे. अगर असाच पाऊस राहिला आणि लेकरं जे आहेत शाळेत येणारे, कोणी पेशंट असतील, अगर काही बी अडचणी आहेत ना, मग आज त्यांना आज येता येत नाही ना, केजला येता येतंय ना ह्या गावाच्या बाहेर पडता येतंय. आज तुम्ही बघता ना बॅकग्राऊंड मध्ये बघा तुम्ही काय हालत झालेली. त्याच्यामुळं आमची मागणी आहे की तात्काळ एक महिन्याच्या आत ती मंजुरी करून हे काम खडीच लागाय, मार्गी लागाय पाहिजे. आम्ही उद्या रिसर शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही आदरणीय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊ. फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच लोकप्रतिनिधी जर बघितलं तर तुम्हाला ही जी अवस्था आहे आज सोनीजवळ्यातल्या या रस्त्याची आणि इथं लागणाऱ्या पुलाची आज किती गरज आहे, किती आवश्यकता आहे हे समजून घ्या आणि लवकरात लवकर ह्याच्यावर तोडगा काढा. आता.